बॉम्बे स्टाईल झटपट बनणारा मसाला पाव आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. ही रेसिपी झटपट बनते पण खाण्यासाठी तितकीच टेस्टी पण बनते. जर तुमच्याकडे उरलेली पावभाजी असेल तर वेळही कमी लागतो किंवा तुम्ही फ्रेश भाजीसुद्धा बनवून ही रेसिपी बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तव्यावर थोडंसं तेल गरम केलं होतं. आता त्यामध्ये टाकत आहे घरी बनवलेलं तूप किंवा तुम्ही बटरसुद्धा इथे वापरू शकता. तूप पण थोडंसं मेल्ट करून घेऊयात. म्हणजे तूप पण मेल्ट झालेलं आहे. त्यात टाकत आहे बारीक चिरलेला लसूण आणि जिरं आणि लसूण थोडासा फ्राय करून घेणार आहोत. लसूण फ्राय झाला की लगेच टाकत आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा आपण चांगला इथे शिजवून घेणार आहोत. मी इथे उरलेल्या पावभाजीपासून ही रेसिपी बनवत आहे, पण जर का तुमच्याकडे भाजी नसेल तर तुम्ही इथेच लगेच कांदा, टोमॅटो आणि तुमच्याकडे ज्या बी भाजी ह्यात वापरायच्या आहेत त्या व्यवस्थित फ्राय करून मसाला टाकून शिजवून घ्यायच्या आहेत. टोमॅटो इथे चांगला फ्राय झाला आहे. आता ह्या टाकत आहे फ्राय केलेला कांदा. ऑलरेडी माझ्याकडे आधी होता म्हणून मी नंतर टाकला आहे, पण तुमच्याकडे कांदा नसेल आधी फ्राय केलेला तर आधी कांदा फ्राय करून घ्या, नंतर टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. म्हणजे ह्या साईडला पावभाजीची भाजी नसेल तर भाज्या पण फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता ह्या टाकत आहे उरलेली पावभाजीची भाजी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि 2 ते 3 मिनटं भाजी आपण मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. त्यात टाकत आहे थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आता वरतून टाकणार आहे थोडासा पावभाजी मसाला. आणि ही भाजी मी थोडीशी काढून घेणार आहे कारण आपला तवा छोटा आहे. तवा मोठा असेल तर तुम्ही इकडे ते जास्त पाव पण भाजीवर ठेवू शकता. आता भाजी मी एका साईडला व्यवस्थित करून घेतली होती, थोडीशी भाजी काढून घेतली आहे. त्यावर ठेवणार आहे आपले पाव. 2 पाव घेतले होते, ते मधून कट केले होते आणि व्यवस्थित आता हे पाव भाजीमध्ये कोट करून घ्यायचे आहेत. आणि 2-3 मिनटं भाजीबरोबर पाव व्यवस्थित फ्राय करून घेऊयात.
पावावर भाजीची छान कोटिंग आली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता हे मी पाव काढून घेते, बाकीचे पाव पण अशाच प्रकारे तयार करून घेते. चला आता मंडळी, इथे आपली मुंबई स्टाईल तवा मसाला पाव खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी, झटपट बनणारी आणि तितकीच टेस्टी बनते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.